Breaking news. नव्वद वर्षांच्या बाबांचा अखेरचा टाहो, रस्ता अडला, जीवन सडले. मालेगाव, निमगुले गाव. नमस्कार. ही केवळ बातमी नाही, ही आहे प्रशासनाच्या असंवेदनशीलतेची आणि एका शेतकऱ्याच्या जिद्दीची कथा. मालेगाव तालुक्यातील निमगुले गावात जिथे विकास पोचला नाही, तिथे आता नव्वद वर्षांचे आत्माराम कदम बाबा आपल्या हक्काच्या रस्त्यासाठी अपर जिल्हाधिकारी कार्यालयात उपोषणाला बसले आहेत. आत्माराम बाबांचा आवाज, रस्त्यासाठी भीक नाही मागत मी, माझ्या घामाच्या शेतात जाण्यासाठी माझा हक्क मागतोय. या वयात आराम करायचा सोडून मला इथे बसायला लागलं, याचं पाप कोणाला लागणार? रस्ता अडवल्यामुळे शेतात पिकवलेला मका, कांदा अक्षरशः सडतोय. हा केवळ शेतीमालाचा नाश नाही, तर शेतकऱ्याच्या नशिबाची क्रूर थट्टा आहे. निमगुले गावातील लोकांना जीवघेणी परिस्थिती अनुभवावी लागत आहे. रस्ता नसल्याने कोणी आजारी पडल्यास त्यांना खाटेवर किंवा चक्क पाठीवर बसवून मुख्य रस्त्यापर्यंत घेऊन जावे लागते. काही दिवसांपूर्वी याच बाबांच्या कुटुंबातील आत्माराम कदम यांचा अपघात झाला. रस्त्याअभावी रुग्णवाहिका दूरच राहिली. अपघात झाल्यानंतर त्यांना पाठीवर बसवून दवाखान्यात न्यावं लागलं. आम्ही एकविसाव्या शतकात आहोत की अजूनही मध्ययुगात? जिथे रस्ता अडतो तिथे फक्त शेतीमालच सडत नाही, तिथे माणुसकी आणि प्रशासनाची संवेदनशीलता देखील सडते. आता या नव्वद वर्षांच्या जिद्दीने प्रशासनाला थेट आव्हान दिले आहे. जर रस्ता मोकळा झाला नाही तर येत्या जानेवारी सव्वीस प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी ते निमगुले ग्रामपंचायत कार्यालयात आत्मदहन करतील. बाबांचा अंतिम आणि कठोर इशारा, सव्वीस जानेवारीला मी आत्मदहन करेन. मी मेलो तर माझ्या आत्महत्येला रस्ता अडवणारे आणि हा रस्ता मोकळा न करणारे अधिकारी जबाबदार असतील. हा एका नव्वद वर्षांच्या शेतकऱ्याचा अखेरचा टाहो आहे. प्रशासनाने तात्काळ याकडे लक्ष देणं आवश्यक आहे. एका रस्त्यासाठी जर नव्वद वर्षांच्या वृद्धाला स्वतःच्या जीवावर खेळावे लागत असेल तर याला विकास म्हणायचे का? आम्ही मागणी करतो, निमगुलेच्या बाबांचा रस्ता तात्काळ मोकळा करा, नाहीतर सव्वीस जानेवारीला महाराष्ट्राच्या इतिहासात एक काळा डाग लागेल. या गंभीर घडामोडींवर आम्ही सतत लक्ष ठेवून आहोत. ही मी संभाजी पगार आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी बघत रहा लोकशाही माझा एस पी न्यूज इंडिया.